रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण खूप सुंदर अशी blouse back neck design बघणार. तर ही जी डिझाईन आहे ती मी ओटी भरायच्या ब्लाऊजवरती बनवून घेत आहे. कस्टमरची साडी पाच हजाराची आहे आणि कस्टमरचं असं म्हणणं आहे की पाच हजाराच्या साडीवर कमीत कमी दोन हजार ते हजारपर्यंत तरी वाटायला हवं असं आपल्याला ब्लाऊज डिझाईन बनवायची आहे. तर मग आता बघा, कलर कॉन्ट्रास्ट देखील नाही आहे ब्लाऊजला, साडी आणि ब्लाऊज एकच रंगाचा आहे. शिवाय साडी एकदम भरगच्च भरलेली आहे, तर ब्लाऊज त्यामध्ये प्लेन आलेला आहे. तर प्लेन ब्लाऊजवर देखील आपण खूप सुंदर असा वर्क करू शकतो, हेच मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत दाखवणार आहे. तर व्हिडिओला कुठे स्किप नका करू, स्किप न करता व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला देखील कळणार आहे. आणि सिंपलहून सिंपल आपण पॅचवर्कला हजार ते दोन हजारच्या लुक कशा पद्धतीने देऊ शकतो हेच मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता, मी नॉर्मल जो गळा असतो तो तसाच मोठा जो गळा आहे पॅचवर्कसाठी तो मार्किंग करत आपण पॅच कट केलं आणि अशा पद्धतीने हा जो काही मोठा आकार आहे पानगळ्याचा तो आपण व्यवस्थित अल्टरच्या फिनिशिंगने स्टिच करून घेणार आहेत. तर तुमचा जर कापड लूज असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी कॅनव्हासचा देखील वापर करू शकता. कॅनव्हास लावून अजूनच एकदम चांगली फिनिशिंग तुम्हाला जमणार आहे. आणि संपूर्ण आपण आता हे जे बॅक पार्ट आहे ते तयार करणार आहेत. एक्स्ट्राचा जो काही कापड असतो तो आपल्याला कट करून फिनिशिंग करायची असते. बघू शकता एकदम छान असं बॅक पार्ट तयार झालं. आता हे जे आपण पॅटर्न काढलेलं आहे त्या पॅटर्नवर मी तेव्हाच चॉकने मार्किंग केली होती की आपल्याला कोणत्या बाजूला मार्जिन वाढवायचे आहे. पाऊण इंच मार्जिन आपण वाढवलेली आहे. त्यानंतर आता हे जे छोटंसं स्मॉल पॅटर्न आपलं इथं निघालेलं आहे ते देखील आपण कट करणार आणि ह्या पॅटर्नला देखील मी कॅनव्हासची बंद घडीवर बंद घडी कापडची देखील आपल्याला ठेवायची आहे आणि व्यवस्थित जसं पॅटर्न आहे तसे आपण इथं मार्किंग करणार. मार्जिनवाला जो पार्ट आहे तिथं आपण मात्र पाऊण इंच, अर्धा ते पाऊण इंच मार्जिन घेणार आहेत. बघा साईडला तसंच खाली. आणि आता स्लीव्हसाठी काठ होता फक्त, तर त्या स्लीव्हसाठी आलेल्या काठामधून आपण थोडासा काठ शिल्लक ठेवलेला आहे, तर त्या काठावर आपण हे पॅच चिपकवून घेतलं आणि आतमध्ये आपण फक्त ब्लाऊजचंच कापड घेतलेलं आहे प्लेन. तर यांना बघा आपण अस्तर लावून घेणार आहेत. खालची बाजू कोणती येणार हे मी निशाण लावून घेतलेले आहेत आणि बाहेरच्या बाजूवर आता आपण टिप टाकत याला फोल्ड करणार आहेत. जसं की मी तुम्हाला एक पॅटर्न दाखवते. हे जे स्मॉल पॅटर्न आपण वरच्या बाजूने टिप टाकत बघा अशा पद्धतीने याला आपण फक्त वरच्या बाजूने टिप टाकणार आहे आणि पलटून चारी बाजूने आपण परत टिप टाकून घेणार आहेत. सेम पद्धतीने मी हे जे साईडचे पॅटर्न आहे ते देखील इथं तयार करणार आहे.
बघू शकता एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये माझे हे साईड पॅटर्न देखील तयार झाले. आणि आता हे पॅटर्न आपण अशा पद्धतीने इथं स्टिच करणार. पण स्टिच करताना त्यांच्यात अंतर किती ठेवायचा, किती अंतरावरून आपल्याला स्टिच करायचे आहे, त्यासाठी बघा जो ठसा निघालेला असतो तो खूप महत्त्वाचा असतो, म्हणून त्याला सांभाळून ठेवायचा आणि मग त्याची आपण इथं अशी मार्किंग करणार आहेत. केलेल्या मार्किंगवर जर आपण हे स्टिचिंग केली तर आपलं जे पॅच आहे ते परफेक्ट असं येणार आहे. आपलं पॅच कुठंच जास्त कमी असं पसरणार नाही. तर गळा ह्यामुळे काय होतो, एकदम परफेक्ट असा फिनिशिंगमध्ये आपला तयार होत असतो. आपल्याला पॅचवर्क जसं बनवतोय तसंच स्टिचिंग देखील करायची असते व्यवस्थित मोजून मापून. बघा आता मी ह्या पॅटर्नची घडी घालत खाली नॉर्मल असं शेप दिलेला आहे, म्हणजे सारखेपणा त्याला केले. परत सेंटरला पॉईंट लावलेला आहे. आता हे जे पॅटर्न आहे बघा असंच आपण काढलेलं आहे तसंच ठेवून घ्यायचं आणि मार्जिन बरोबर व्यवस्थित मार्किंग करायची पाव इंच लांबून. पाव इंच आपलं स्टिचिंगमध्ये गेलेलं असतं वरचं पार्ट देखील, म्हणून आपण ह्या पॅटर्नपासून बरोबर पाव इंच लांबून असं चॉकने मार्किंग करणार. अशा मार्किंगमुळे काय होत असतं की तुमचे पॅच एकदम परफेक्ट असतं तिथं लावलं जात असतं. याच्यात देखील आपण सेंटर पॉईंट घेणार आहेत. छानपैकी आपल्याला हे पॅटर्न इथं असं अटॅच करायचे आहे. त्यासाठी आपण पिनांच्या मदतीने पॅच व्यवस्थित अटॅच करणार. वरती देखील आपल्याला अंतर चेक करायचे असतं, गळा किती पसरलेला आहे, व्यवस्थित अंतर आपला आलेला आहे का नाही गळ्यामध्ये, एकदमच निमुळता नको व्हायला, नाही तर जास्त पसरट पण नको व्हायला तुमचा गळा, म्हणून व्यवस्थित असं आपल्याला मोजून मापून हे पॅच इथं अटॅच करायचे आहे. तर बघा काठावरती देखील डायमंड होते, तर स्टिचिंगमध्ये येणारे डायमंड मी इथं काढलेले आहेत. शेवट आपण इथं लॉकची टिप टाकलेली आहे, म्हणजे शिलाई लॉक केली. आता आपल्याला पुढची नेक्स्ट डिझाईन बनवण्यासाठी काय करायचं आहे, शोल्डर अटॅच करायचे आहेत. जो मी वर्क तुम्हाला दाखवणार आहे, डायमंड चेन बॉल चेन लावून आपण गळ्याला एकदम आकर्षक असा लुक देणार. त्यासाठी बघा मी टक्स देखील घेतलेले नाही आहेत बॅक पार्टवरती. तर सर्वप्रथम आपण इथं शोल्डर अटॅच करणार आणि मग नंतर पुढची जी डिझाईन आहे ती मी तुम्हाला कंटिन्यू दाखवते. डिझाईन तयार झाल्यानंतर मग आपण शोल्डर आपले टक्स जे आहेत ते घेणार आहेत. ठीक आहे, तर ह्या डिझाईनसाठी आपल्याला फ्रंट पार्ट देखील तयार करून ठेवावं लागतं आधी, आणि मग शोल्डर अटॅच झाल्यानंतर आपण बॉल चेन तसंच डायमंड चेनचा वापर करत एकदम सुंदर असा लुक आपण आपल्या ह्या गळ्याला देणार आहेत. कारण ब्लाऊज जसं की मी तुम्हाला सांगितलं साडी खूप हेवी आहे आणि साडी देखील मी तुम्हाला दाखवलेली आहे. एक वाटल्यास तर साडीचा छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला साईडला देते की तुम्ही साडी बघू शकता.
आता हा जो काही फेविकॉल आहे तो आपण एकदम मस्त गळ्याला व्यवस्थित गळ्याचा जो आकार आहे आकाराने आपण फेविकॉल लावून घेणार आणि फेविकॉल लावल्यानंतर आपण तिथं डायमंड चेन लावणार आहेत अशा पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो, ही डायमंड चेन तसंच बॉल चेन परत डायमंड चेन असं तीन लेअरमध्ये मी बरोबर गळ्याचा जो पॉईंट आहे पानाकाराच्या तिथपर्यंत एका बाजूने लावून घेतलेला आहे आणि तिथून नंतर दुसऱ्या बाजूला लावून घेणार आहे. तर हा जो काही गळा आहे ही चेन लावल्यानंतर चिपकून तर जाते पण परत याला आपल्याला हाताने टिप टाकायची असते, म्हणजे हात शिलाईने आपल्याला ही जी चेन आहे ती लॉक करायची असते. तर ती लॉक मी कशा पद्धतीने केलं तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगला दाखवलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला खूप सुंदर असं पॅचवर्क इथं दाखवलेलं आहे. तर तर अशा पद्धतीने तुम्ही डायमंड चेन बॉल चेनचा वापर करत एकदम मस्त परफेक्ट अशी डिझाईन देखील बनवू शकणार. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, डिझाईन कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल अलर्ट सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.